उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बदलापूर घटनेचा निषेध. स्नेहल जगतापांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयावर मोर्चा. बदलापूर येथे दोन बालिकांवर झालेल्या अत्याचाराविरोधात राज्यासह देशभरातून संतापाची लाट उसळलेली असताना महाडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा देखील आक्रमक झाला असून महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा ठाकरे गटाच्या नेत्या स्नेहल जगताप कामत यांच्या नेतृत्वाखाली आज पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांताधिकारी कार्यालय असा धडक मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महिला अत्याचाराचा निषेध करून सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे आणि महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांना एक निवेदन देण्यात आले. या घटनेतील आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी पक्षातर्फे स्नेहल जगताप यांच्या समवेत तालुक्यातील आणि शहरातील विविध पदाधिकारी, महिला वर्ग आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजा विन्हेरकर सह bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.